मी याचे डबल गोल करीन.
ऐसा नाही हो सकता. सासूबाई, तुम्ही लक्ष नाही इकडे.
आणि मी एक पेपर घे साधा आणि त्याच्यावर टाक चपात्या.
एकदम घरच्यासारखाच फील येत आहे. मस्तपैकी इकडून चपात्या होत आहे आणि असं वाटते कधी घेतो एखादी चपाती तेल लावून सुद्धा आणि खाऊन घेतोय.
काय? हा करते.
चूल पण आपली बघा काय मस्त दिसतंय, त्याच्यामध्ये सर्व प्रकाश आणि चपात्या पण व्यवस्थित एक नंबर होत आहे.
ए नमे, ऐक ना, प्लेटीत एका साईडला थोडस तेल टाक आणि असं तेल लावून दे माझ्याकडे चपातीला.
त्यात चंद्राचा वर्ण मंद मंद प्रकाश, आजूबाजूला
चपातीला
हा.
दिवे आणि वातावरणच असं ढवळून निघाल्यासारखं मस्तपैकी छान असं
मग ही दे ना.
राहू दे, मी असंच लावते.
असं वाटतंय शेतात आल्यासारखं.
तू चपात्या कुठं ठेवशील आता?
आणि चांगला स्वयंपाक बनत आहे गरम गरम. तुम्हीही या जेवायला. त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. होऊ द्या धुराळा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ येण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
केवढी झाल्यावर
मागील 2-3 ब्लॉग बघून घ्या. असो.
ए, माझ्या फोनची चार्जिंग तर नाही चालू आहे ना? काय म्हणतात ते, सॉरी, डाटा नाही सुरू आहे ना?
चार्जिंग.
कारण की चार्जिंग नाही की. बंद करे.
त्यांना विचार किती हे करायचं, नाही तर कापत हेच करत.
आदेश आदेश जायलाय का? अरे ते पडायचं.
जात नाही ना तो, इतकंच जाते ना, खाली थोडी जाईल तो एवढा.
हा, या हो.
अजून लाईट दाखवते तो. नंबर तर दे रे.
हा, आले झालं.
शिंदे.
काय? हा. नाही.
चणा.
आद्या, लय खाली जाऊ नको.
हो रे, ऐकून घे पहिला.
ऐकून घ्या पहिला.
जायचं.
सासूबाईचा ऑर्डर हा.
अजय, ही जरा माझ्या जवळ लाव ना, मला चपात्या करपायल्यात का काहीच कळणार नाही.
हा, जाळते तू स्वतः.
थांब एक.
सासूबाई, असं नको करा तुम्ही.
जमते का बघा आता.
जास्त मोठे नको बनवू, तावेले जमलं पाहिजे.
स्वतः नको करू का मोठे?
तेवढं पण नको करू ग.
हा, थोडस मीडियम
अगं मग तू जरा बारीक कर ना ते.
उंडे.
तू जसं करणार तसं नाही.
नाही मग जाड कर ना मग, जाड जरा.
पातळ नको करू तू जास्त, पातळ नको करू ना.
हा, जाड कर ना मी जरा.
जाड करू का?
हा, जरा जाड.
मेसवाली बाईसारखं नको करू.
मला पातळ आवडतं.
काय सासूबाई,
फरमाईश सासूबाई.
अजय तू गेला का रे?
हा. हा, अरे गेला म्हणजे तो काही खाली नाही जाणार आहे.
तस्वीर जैसे हो दिलदार.
गाणे तर पाठ आहे बाबा.
मुझे प्यार गया.
सासूबाईला मॉडर्न सून भेटली.
क्या कहा?
सासूबाई पण मॉडर्नच आहेत ना काय.
ए, काय करताय रे तिकडे?
नम्रता देख ना.
ए योग्या, यांना रस्ता सांग जरा, ती गाणी बंद कर धर.
करायची का? ये.
शिंदेला फोन
झालं का?
आलं नाही का अजून?
कर ना तू, कर की.
थांब, मीच जातो जाऊ.
थकली का? दमली नाही ना?
नाही तुझी ना नाकात पाणी यायला लागले.
ये ये लवकर.
नाकाचे छिद्र खोलू दे तुला.
ही का ठेसाच आहे बरं का, म्हणशील कचरा आहे का?
कसं आहे तो?
योग्या तेवढा मोठा नसतोय उंडा.
खरी तेवढंच नाही माझ्या.
मुलगी शिकली, प्रगती झाली.
हे घे, एवढी जाड खूप झाली ना. लाट लय छोटी झाली.
लाटण्यासाठी चेंज केलंय नवीन कॅन्डिडेट
सिरक मी लाटतो.
आई, मी करते.
लगेच वर ठेवलं मला.
तुम्ही बघू शकता.
चालते चालते, नाही तर मी बशील.
चला आता माझा फोटो
ते ते बस कर नमे ये चट हिरवी करायचं सोडलं आणि तिसरच करायलंय.
हा, थांब ना जरा, नाक सैल करू दे. गाणी बाजू दे.
नाही बरा.
इथून दिसते बंदा संसार.
तारा फोटो ले रहे. इश्क है इश्क, इश्क होता ना, असू दे ना, मला आवडतो हे. बाळा, आपण भांडे खेळणार, खायचंय आपल्याला.
दाखव.
असंच लागतंय ना.
एवढा वेळ जर लावला तर कसं होईल?
कुठं आता एवढं फास्ट मध्ये लाटत आहे की मी.
मला टाइम काय झालाय सांग बरं. 8 वाजले.
कोण आहे, कोण आहे? ओळखीचे नाही काय?
कर की.
अबे ते बंद करा बरं का, ते आलं नाही पाहिजे बरं का अजय. माझे ते नको, माझं व्हायला इज्जत जाईल बघ माझी.
डीजे लाव ना.
मला ते बनवून दे ना, हे बनवून दे, मी लाटते इकडे.
बारकीचा रोटा झालाय.
हा.
एक नवीन प्राणी ॲड झाला आहे, तो जरा अलगच कॅन्डिडेट आहे, त्याला जरा वेगळीच ट्रीटमेंट पाहिजे.
मला अजय, तू माझा व्हिडिओ बी काढू नको बाबा, खरं सांगतो.
उभा आहे बाकी.
झालं समजा.
भाजी पण दुसऱ्या बाजूला चूल मांडा ना, बनवा ना भाजी, उशीर होईल आता.
ते बनवून भाजी व्हिडिओ राहू दे, नंतर बनव.
काय
भाजी बिजी
जायला उशीर होईल की
झालं
बनव, आवरा लवकर.
बनवली.
समजा आता काय झालं, काय राहिलं? काय स्वाती, मी शेकू शकतो?
पोळ्या बनवायला खूप हे आहे.
स्वाती, काय स्वाती, मला शेकता येते म्हटलं, शेकू का?
काय
तू काय कर मग, ते चुलीचं बघ तिकडे भाजी करायचं.
ताज बुडा ए
एवढ्या बघा लय अंगात येईल त्यांच्या.
विशाल,
हळू हळू.
हळू सावकाश.
अरे
अरे आवडीनं एवढी खुशी होईल त्यांना. अबे बस
आपल्यासाठी
कर आपली रे भाजी.
कर की मग.
गाण्यांची पण व्यवस्था झाली.
अरे हेच आहे जे काय जेवण.
आले देवा शरण तुला मी आले.
पाहिजे तर तेच बनवून बारके उचलून दे चपाती. अशी का करतेस? मी जेव्हा बनवायला जाते तेव्हाच का तू करतोस?
जम झाले, भरीत झाले.
मग मला कोण उचलून देणार? निके मला ही चपात्या उचलून द्यायला का?
चूल मांडू का मी तिकडे?
हा मांड. मी टाकत नसतात,
ए, तसं अगं नाही फाटू देत
ते फाटत आहे ना चपाती म्हणून मी टाकलंय.
फाटत नसते.
नाही, फाटू देत नाही ग.
हां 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 हां
हा जमली शिंदे, जमली.
राईट.
बस करा बस करा, दुसरी घ्या.
बस बस,
पोरगा शिकलं बा, आता लग्न झाल्यावर काही ताण नाही.
ताण नाही.
सासूबाईंनी दिलं शिकून.
आता त्याच्यावर टाकता का?
अगं मला वाटलं ते, अगं पुढची प्रोसेस आली पाहिजे माणसाला.
मग
ए दे ना पटकन. ती नका, ती नका, ती नका.
तो तो नको, ते नको सरता मग मी
ते काय खाली भोईला टाकणार.
यो ज्ञान.
बघ.
हा
ए इकडे धर ना, इकडे फोकस.
हां हां
फोटो काढ.
मी पण दिसायली पण
माग माग थोडं.
मध्ये जाण्याला ही काठी.
हे कसं आलाय?
कसं आलं
सरस दिसत फक्त.
मग? सरच दिसले पण लग्न कोणा ठरवायचं?
मदत करा मदत करा.
बारीक बारीक पाहिजे ते.
बघू होते बसतंय का ते पण.
हां बस.
सर जमतात का? हात नको धुवू, लाटून काढ दे गोळा करून.
त्यांना काढ
सरपंच
लाकड नम्रता
करू का मी?
नाही करतो करतो. तू बघ ना, ते चूल पेटवायचं बघ नम्रता, भाजीचं बघा लवकर लवकर.
लाकड घेऊन ये बाबा.
हा विशाल आहे गोव्याचा, भोसडीचा.
ए, स्वाती, हे कुठे ठेवायचं म्हटली का?
बरं निकिता दिसायला घेऊन येतो खराब आहे मला माहित नाही.
ह्याच्यावर टाक पेपरवर आणि ती त्या प्लेट मध्ये काढ. जास्त छोटे होतात. त्या ह्याच्यावर टाक. सर, तुम्ही कागद आणलेत ना?
योगे असं कसं पेटवलं?
मला वाटलं भात करते.
जाऊ दे, परत जेवत असेल.
आता रिअल बघ मग. तो रील्स बघत होता, आता रिअल बघते.
जेवतोय रे ते तुम्ही त्याला भूक लागते तोपर्यंत.
माझे व्हिडिओ काढू नको प्लीज.
स्वाती, लई हे आलंय का? पीठ लई लागायला.
जाड जाड हो राहिली चपाती. पुढच्या वेळेस पूर्णाच्या पोळ्या बनवायला माणूस.
मग अरे सगळे येतंय मला, भाकरी फक्त भाकरी नाही येत.
मग हा व्हिडिओ आम्ही जपून ठेवू, तुमच्या लग्नात वाजवू.
असं आहे, बर.
म्हणजे बायकोला ताण नाही, बायको म्हणे आजारी पडली.
बायको.